स्वयंपाकघरात चुकूनही उलट्या ठेवू नका या वस्तू, अन्यथा वाद, कटकट आणि आर्थिक तंगीचा त्रास होऊ शकतो. वास्तुशास्त्रात अशा बऱ्याचदा गोष्टी सांगितल्या असतात, ज्यामुळे आपण पुढे होणारं नुकसान टाळू शकतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या उलट्या ठेवू नये असं म्हटलं जातं, ज्यामुळे घरात वाद, कटकट निर्माण होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात घरातील प्रत्येक कोपऱ्याचा महत्त्व सांगितलेलं आहे. त्यातील हा एक महत्त्वाचा भाग म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघराबद्दल बऱ्याच गोष्टी वास्तुशास्त्रात सांगितलेल्या आहेत. घरातील स्वयंपाकघर हा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये देवी अन्नपूर्णा वास करते असे मानले जाते. वास्तुशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या स्वयंपाकघरात उलट्या ठेवू नयेत असं म्हटलं जातं, अन्यथा तुम्हाला नकारात्मक परिणाम मिळू शकतात. चला याबद्दल जाणून घेऊया. तवा उलटा ठेवू नका. वास्तुशास्त्रात चपाती किंवा रोटी बनवल्यानंतर पॅन किंवा तवा कधीही उलटा ठेवू नये. असे केल्यास त्या व्यक्तीला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत तुमचे कर्ज वाढू शकते आणि त्या व्यक्तीला गरिबीला समोर जावे लागू शकते. कढई उलटी ठेवू नये. वास्तुशास्त्रात तव्यासोबतच स्वयंपाकघरात कढई देखील उलटी ठेवू नये असे म्हटले जाते. जर तुम्ही नकळत असे केलं तर त्या व्यक्तीला घरात नकारात्मक ऊर्जेचा सामना करावा लागू शकतो. भांडे उलटे न ठेवण्याचे कारण. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात भांडी उलटी ठेवू नयेत. यामुळे एखाद्या व्यक्तीच्या घरात गंभीर वास्तुदोष निर्माण होतात, ज्याचा नकारात्मक प्रभाव घरातील प्रत्येक सदस्यांवर दिसून येतो. स्वयंपाकघरात भांडी उलटी ठेवल्यास कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. घरात अशांततेचे वातावरण निर्माण होते आणि नेहमी कलहाची परिस्थिती असते. गॅस स्टोव्ह कुठे ठेवावा? वास्तुशास्त्रात सर्व काही योग्य दिशेने ठेवण्याची पद्धत देखील सांगितली जाते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आग्नेय दिशेला गॅस ठेवावा आणि अन्न शिजवावे. स्टोव्ह किंवा गॅस देखील या दिशेने योग्य ठेवले मानले जाते. जर तुम्ही ते उत्तर किंवा पश्चिम दिशेने ठेवले तर त्याचा आरोग्यावर आणि आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होऊ शकतो. स्वयंपाकघरात बसून कधीही अन्न खाऊ नये. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की स्वयंपाकघरात कधीही बसून अन्न खाऊ नये. स्वयंपाकघरात बसून जेवणे शुभ मानले जात नाहीत. तसेच स्वयंपाकघरासमोर कधीही बाथरूम असू नये. या वास्तुदोषा निर्माण होऊ शकतो, जो नंतर त्रासाचे कारण बनतो.
तसेच स्वयंपाकघरात खराब नळ म्हणजे ज्यातून सतत पाणी टपकत असा नळ नसावा, अन्यथा ते वास्तुदोषाचे कारण बनू शकते.
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन GR, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या MG Marathi information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.